सध्या सोशल मीडियाचं जग आहे, अनेकांच्या हातामध्ये मोबाईल आहेत आणि लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना मोबाईलचं वेड आणि एका प्रकारे व्यसनच लागलेलं आहे. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत मोबाईल आणि यामुळं राज्यामध्ये देशामध्ये बेरोजगारांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मोबाईलचा नाद लागल्यामुळं अभ्यास होत नाही, अभ्यासाच्या नावाखाली मोबाईल घेतात, पण त्या मोबाईलमध्ये काय काय करतात, काय पाहतात हे आपल्याला आता हळूहळू काय काय गोष्टी समोर येऊ लागल्यात. मग याच मोबाईल वापरत असताना त्यामध्ये अनेक सोशल मीडियाचे माध्यम आहेत आणि या सोशल मीडियावर कधी काय येतं, कशा पद्धतीने येतं हे सुद्धा आता सोशल मीडिया वापरणाऱ्याला अगदी चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. मग देशामध्ये राज्यामध्ये बेरोजगार तरुणांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत असताना ते सोशल मीडियाचा वापर करत असतात. मग सोशल मीडिया वापरत असताना याच फेसबुकवर काही आपल्याला अशा पोस्ट दिसतात, त्या पोस्टमध्ये लिहिलेलं असतं की सुंदर तरुणीसोबत लग्न करा आणि 10 लाख रुपये मिळवा. अशा पोस्ट तुम्ही फेसबुकवर किंवा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बघितलेल्या असतील. पण मात्र या पोस्टवर क्लिक करण्यापूर्वी आणि त्यावर आपली माहिती देण्यापूर्वी ह्या व्हिडिओ नक्की पहा आणि जरा थांबा. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, काय घडतं हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण घडतंय ते प्रकरण घडतंय सोशल मीडियावर म्हणजे फेसबुकवर. आता फेसबुक वापरणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत, म्हणजे अगदी वयोवृद्ध लोकंसुद्धा आता फेसबुकचा वापर करत आहेत आणि फेसबुकवर काही पोस्ट बघत आहेत. मग याच पोस्ट बघत असताना त्यामध्ये काही अशा पोस्ट येतात की या महिलेसोबत लग्न करायचं आहे आणि तिच्यासोबत लग्न केलं तर 10 लाख रुपये मिळतील, अशा पोस्ट त्या ठिकाणी फिरतात. त्या ठिकाणी जेणे जास्त करून हिंदीमध्ये पोस्ट लिहिलेले असतात, कुंवारी है शादी करना चाहती हूँ, पती को 10 लाख रुपये दूंगी, अशा पोस्ट वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या शीर्षकांना व्हायरल केले जातात, पोस्ट केले जातात. मग त्या पोस्टच्या जर खाली आपण पाहिलं तर अनेक जण स्वतःचा मोबाईल नंबर देतात किंवा त्यांनी दिलेल्या मोबाईल नंबरवर मिस कॉल देतात किंवा कॉल करतात. मग इथूनच चालू होतो पैसे उकळण्याचा खेळ. मग ह्या सगळ्या गोष्टींची माहिती नसल्यामुळं अनेक जण त्या पोस्टवर लाईक करतात किंवा त्याला क्लिक करतात, तिथं नंबर देतात किंवा त्यांच्या नंबरवर फोन करतात. मग एकदा फोन केला की ते समोरून व्यक्ती म्हणतात की ठीक आहे, तुम्हाला जर त्या तरुणीबरोबर लग्न करायचं आहे, नाही तर मग समोरून तरुणीच बोलते, तरुणीच्या आवाजात आपल्याला ऐकू येतं. मग ती सांगते जर लग्न करायचं तर यासाठी काहीतरी फीस आहे, कारण की यासाठी बरेच जण लाईनमध्ये लागलेले आहेत आणि यासाठी काहीतरी नॉमिनल फीस तुम्हाला भरावी लागेल. मग ती काय फीस 1500 रुपयाच्या आसपास असते, पण 1500 रुपये जर हजार हजार लोकांनी भरले तर ते लाखो रुपयामध्ये जातं. मग अगदी 1500 रुपये म्हणून साधारण लोकंसुद्धा भरतात आणि एकदा पैसे भरले तर मग ते त्यांना त्यांच्या जाळ्यात ओढतात. पुन्हा दुसऱ्यांदा गोड गोड बोलतात, मग व्हिडिओ कॉल करतात, व्हिडिओ कॉलवर नको तसे कृत्य करतानाचे व्हिडिओ लावतात आणि त्यामधून त्यांची शिकार करतात, फसवणूक करतात, त्यांची स्क्रीन रेकॉर्डिंग करतात. मग त्याच पद्धतीने व्हिडिओ रेकॉर्डिंग केल्यानंतर ते व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देतात आणि अजून पैशाची मागणी करतात. मग अशा पद्धतीनं आत्तापर्यंत अनेकांची आर्थिक लूट झालेली आहे. पण काही जण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करत नाहीत, कारण की समाजामध्ये बदनामी होईल म्हणून, कारण की त्यांनी कृत्य त्या पद्धतीचं केलं असतं, धड ते कोणाला सांगता येत नाही, बोलता येत नाही. पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर जाऊ द्या, 1000 2 5 हजारासाठी कुठं पोलीस स्टेशनमध्ये जायचं म्हणून बरेच जण तक्रारीसुद्धा करत नाहीत. म्हणून हे असा जो प्रकार करतात त्यांच्या हिंमत मोठ्या प्रमाणात वाढत जातात. पण मात्र हे सगळ्या गोष्टींपासून आपण सावध राहिलं पाहिजे. अशा दिसणाऱ्या ज्या पोस्ट आहेत ज्याच्यावर लाईक करा किंवा जॉब करा, असा असा जॉब करून तुम्हाला पैसे मिळतील, याच्यावर शक्यतो तुम्ही क्लिक केलं नाही पाहिजे, लाईक केलं नाही पाहिजे, त्यांनी दिलेल्या संपर्कावर सुद्धा कॉल नाही केला पाहिजे किंवा तुमचा नंबर त्या ठिकाणी कमेंटमध्ये टाकला नाही पाहिजे. शादी करूंगी तो ऐसा होगा, घटस्फोटित हूँ, शादी करना चाहती हूँ, अशा विविध पोस्ट तुम्हाला फेसबुकवर दिसतील. आता मला काय तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, जर तुम्ही सोशल मीडिया वापरत असाल तर तुम्हाला त्या पोस्ट दिसतील. आपलं सांगणं केवळ एवढंच आहे की बाबा तशा कोणत्याही पोस्टवर क्लिक करू नका, लाईक करू नका, शेअर करू नका, नाहीतर मग त्याच्यामुळे तुमची फसवणूक होऊ शकते, आर्थिक लूट होऊ शकते. कारण की अनेक जणांच्या तशा आर्थिक लूट झालेल्या आहेत, विविध ठिकाणी गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहेत. पण मात्र ते जे फोन करणारे आहेत, पोस्ट टाकणारे आहेत, हे लांब कुठंतरी जंगलात बसलेले असतात, त्यामुळं ते लवकर सापडत नाहीत आणि जेवढे पैसे खर्च केले त्याच्यापेक्षा जास्त पैसे त्यांना पकडण्यासाठी लागले जाऊ शकतात. म्हणून बरेच जण याच्याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळं आपणच सावध राहिलो तर अशा काही घटना घडणार नाहीत, एवढंच आपल्या या ठिकाणी वाटतं. पण आता हे सध्या जे प्रकार चालू आहेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये, सोशल मीडियावर जे काही घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.